10 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकवस्ती येथे शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त माजी विद्यार्थी मेळावा आणि शाळेचं स्नेह संमेलन आयोजित करण्यात आले होते. गावच्या सरपंच सौ विजया जिजाबा मारकड यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन होऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी चव्हाणवाडी बांगर्डे गावचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री विनोद चव्हाण, मारकडवाडी शाळेचे अध्यक्ष श्री लालासाहेब वाघमोडे, उपाध्यक्ष श्री शहाजी मारकड, खोडलकर वस्ती शाळेचे उपाध्यक्ष श्री विजय मारकड, काळेमाळा शाळेचे अध्यक्ष श्री नानासाहेब काळे, शाळा व्यवस्थापन समिती खडक वस्तीचे अध्यक्ष श्री लक्ष्मण कुंडलिक मारकड, उपाध्यक्ष सौ वैशाली खंडागळे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री दादा मारकड, श्री रणजित मारकड, श्री हनुमंत दादा मारकड, श्री दत्तात्रय मारकड, सौ मनीषा शिवाजी मारकड, सौ मोहिनी शिवाजी मारकड, अंगणवाडी सेविका रणदिवे मॅडम, ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. माळशिरस तालुका पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री धनंजय देशमुख साहेब, फोंडशिरस गावचे माजी पंचायत समिती सदस्य श्री मधुकर पाटील, गावातील माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, विविध पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षक नेते श्री शरद रुपनवर sir, Vijay Shinde sir, Uday Patil sir, Potalkar sir, Bangar sir, Tukaram Waghmode sir, Bengude sir, Avghade sir, Dada Salve sir, Manik Raut sir, Khandekar sir, Ranjit Walkunde sir, Jankar sir, Maruti Markad sir, Sanjay Shende sir, Hanumant Khatal sir, Hanumant Markad sir, Sachin Purane sir, Ganesh Rathod sir यांनी स्नेहसंमेलनास भेट दिली. श्री देशमुख साहेब यांनी आपल्या मनोगतात कार्यक्रम आणि शाळेबद्दल श्री काळे सर आणि पुराणे मॅडम यांचं कौतुक केलं. 85,000 रुपये रोख आणि भेटवस्तू, श्रमदान यातून 15,000 रुपये असा एकूण 1 लाख लोकसहभाग एवढ्या लहान शाळेत जमा झाल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. उत्कृष्ट नेपथ्य, हलगी वाद्य, उचित ड्रेपरी, सुंदर रंगमंच, छान फोटोग्राफी, खुमासदार सूत्रसंचालन, शंकर मारकड महाराज यांचे हार्मोनियम साथ, बापूराव मारकड यांची तबला साथ, ढोलकी वादन, सत्कार नियोजन, हटके साऊंड सिस्टीम, मोठा प्रेक्षक वर्ग, श्री महादेव भाळे सर यांनी केलेले सर्व सत्कारासाठी लागणारे हार फुले यांची मदत, खाऊसाठी दिलेले पाणी पुरवठा कर्मचारी श्री नाथा मारकड आणि सचिन जानकर यांची मदत, गुरुदत्त सप्ताह समिती यांचा असलेला सिंहाचा वाटा, श्री दादा अगतराव मारकड यांनी उपलब्ध करून दिलेली जागा, अप्पा मारकड यांच्या जेसीबीनं निखिल काळे यांनी जागा करून दिलेलं मैदान, मन प्रसन्न बैठक व्यवस्था, प्रेक्षक यांची बहुमोल साथ, माजी विद्यार्थी मेळाव्यानिमित्त आलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यामुळे कार्यक्रमात रंगत आली होती. कुठेही गोंधळ गडबड न होता कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.